Bigg Boss Marathi season पाचचा दुसरा प्रोमो लवकरच येतोय. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सगळ्यांना एक आव्हान करतोय की प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट करा, कारण तुमच्या एका लाईकने चॅनलची एंगेजमेंट वाढायला मदत होते आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोचायला मदत होते. माझा थोडाफार फायदा होतो आणि जास्तीत जास्त बिग बॉसच्या फॅन्सपर्यंत बिग बॉसच्या न्यूज पोहोचण्यासाठी मदत होते. तर मित्रांनो, बिग बॉसचा दुसरा प्रोमो जो आहे तो लवकरच येणार आहे. तर पहिला टीझर रिलीज झाल्यानंतर महेश मांजरेकर सरांऐवजी रितेश देशमुख असणार आहे हे सगळ्याला समजलं आणि बिग बॉस मराठी सीझन पाचची एक वेगळी चर्चा सुरू झाली. बिग बॉस मराठी सीझन पाचची एवढी चर्चा सुरू झाली की सर्वच्या सर्व रेकॉर्ड जे आहे सोशल मीडियावरती ते या प्रोमोने तोडले. आता या प्रोमोनंतर चाहत्यांमध्ये ही उत्सुकता आहे की नक्की बिग बॉसचा दुसरा प्रोमो कधी येतोय आणि हीच उत्सुकता लवकरच पूर्ण होणार आहे, कारण बिग बॉस मराठी सीझन पाचचा दुसरा प्रोमो लवकरच तुमच्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे. आता लवकरच म्हणजे कधी, तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बिग बॉस मराठी सीझन पाचचा दुसरा मोठा प्रोमो जो आहे तो एक जून ते चार जूनच्या मध्यंतरी येणार आहे. कदाचित तो एक जूनलाही येऊ शकतो, दोन जूनला, तीन जूनला, चार जूनला, या तीन चार दिवसात कधीही बिग बॉस मराठी सीझन पाचचा दुसरा प्रोमो येऊ शकतो आणि त्या प्रोमोमध्ये बिग बॉसची प्रीमियर डेटसुद्धा असणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो, की तुम्हाला सगळीच अपडेट आणि सगळ्यात मोठं सरप्राईज जे आहे ते बिग बॉस मराठी सीझन पाचच्या दुसऱ्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे. पहिल्या टीझरच्या अफाट यशानंतर बिग बॉसचे मेकर्स आता दुसरा प्रोमो कलर्स मराठीच्या चॅनलवरती आणि सोशल मीडिया साईटवरती घेऊन येत आहेत. मला आशा आहे की तुम्ही या प्रोमोसाठी एक्सायटेड असाल आणि बिग बॉस मराठीसाठी सुद्धा एक्सायटेड असाल. जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय.